आदिवासी बहुल आणि नक्षलग्रस्त म्हणून गडचिरोलीची ओळख. स्वातंत्र्याच्या 77 वर्षानंतर देखील जिल्ह्याचा पाहिजे तसा विकास झाला नाही. मुख्य रस्ते, नदी नाल्यावर पूल नसल्याने पावसाळ्यात येथील आदिवासींना तुडुंब भरलेल्या नदी नाल्यातून जीवघेणा प्रवास करावा लागत आहे. अशा अनेक घटना या पावसाळ्यात बघायला मिळाल्यात. रुग्णांना आणि गरोदर मातांना कधी जेसीबीच्या बकेटमधून तर कधी बोटीतून, बांबूच्या जोळीत तर कधी खाटेचा कावाड करून रुग्णालयात जावं लागलंय. मुलचेरा तालुका मुख्यालयापासून 35 ते 40 किलोमीटर अंतरावरील कतलामी टोला येथील गर्भवती महिलेला प्रसूतीसाठी रुग्णालयात जाताना अनेक अडचणींचा सामना करावा लागला आहे. पावसाळ्यात नदी नाले तुडुंब भरून असल्याने गर्भवती महिलेला तालुका प्रशासनाने रेस्क्यू करत पुराच्या पाण्यातून सुखरूप बाहेर काढत रुग्णालयात दाखल केले. बिंदिया भजन एक्का ही महिला अतिदुर्गम आणि नक्षलग्रस्त अशा वेंगणूर ग्रामपंचायत अंतर्गत येत असलेल्या कतलामी टोला येथील रहिवासी असून तिची वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार 8 ऑगस्ट रोजी प्रसूती होणार आहे. सध्या बाजूलाच असलेल्या कन्नमवार जलाशय तुडुंब भरत असल्याने याचा पाणी परिसरातील गावांना वेढा घातला होता. शिवाय कतलामी टोला गावाला जाण्यासाठी पक्का रस्ता आणि नदी नाल्यावर पूल नसल्याने त्या महिलेचा अगोदरच बाहेर काढून रुग्णालयात दाखल करणे गरजेचे होते. मात्र ती गर्भवती महिला तालुका मुख्यालयातील ग्रामीण रुग्णालयात दाखल होण्यासाठी नकार देत होती. मात्र अखेर तालुका प्रशासनाने पुढाकार घेऊन आरोग्य विभागाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या मदतीने पुराच्या पाण्यातून रेस्क्यू करत बाहेर काढले आणि तिला ग्रामीण रुग्णालय मुलचेरा येथे दाखल केले.